आज आपण या व्हिडिओमध्ये महामंडळाच्या एस टी बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक महत्त्वाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सर्वसामान्य जनतेच्या हक्काचे व किफायतशीर प्रवासी वाहतुकीचे साधन म्हणजे सर्वांची लाडकी लालपरी, अर्थातच महामंडळाची एस टी बस होय. सर्वसामान्य लोकांना एस टी बसचा मोठा आधार आहे. ग्रामीण भागात तर आजही एस टी बसला महत्त्व आहे. आजही लोक एस टी प्रवासाला प्रथम प्राधान्य देतात. राज्यभरातून दररोज हजारो लाखो प्रवासी महामंडळाच्या बसने प्रवास करतात. स्वस्त आणि सुरक्षित प्रवास अशी एस टी बसची ओळख आहे. अशातच एस टी बसमधून तिकीट सवलतीत प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. एस टी बसच्या राखीव आसनांबाबतीत म्हणजेच रिझर्व्ह सीट्स बाबतीत मोठा गोंधळ निर्माण होत होता. यामुळे बऱ्याच प्रवाशांकडून एस टी महामंडळाकडे राखीव आसनांबाबतीत तक्रारी येत होत्या. या सर्व प्रवाशांच्या तक्रारींची दखल घेत राज्य मार्ग परिवहन महामंडळाने विविध सामाजिक घटकांचे आसन क्रमांक आणि तिकीट सवलतीत प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या राखीव आसनांमध्ये मागेच काही दिवसापूर्वी बदल केला आहे. राज्य सरकारकडून एस टी महामंडळाच्या माध्यमातून महिला, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, दिव्यांग बांधव, विविध पुरस्कार्थी, खेळाडू, स्वातंत्र्य सैनिक, विधिमंडळ सदस्य, दुर्धर आजारी व्यक्ती इत्यादीसह इतर एकोणतीस सामाजिक घटकांना तेहतीस टक्क्यांपासून ते शंभर टक्क्यांपर्यंत प्रवासी तिकीट भाड्यात सवलत दिली जाते. सध्या एस टी महामंडळात नव्याने E T I M O R S कार्यप्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे. यामुळे जुन्या प्रणालीच्या तुलनेत या नवीन प्रणालीत वेगवेगळे सीट लेआउट उपलब्ध आहेत व तसेच एस टी बसेसच्या प्रकारानुसार विविध सामाजिक घटकांना सेवा प्रकार निहाय सवलत दिल्या जातात, ज्यामध्ये साधी बस, निवाराम, वातानुकूलित एसी, शिवनेरी, शिवाई, शयनयान म्हणजे स्लीपर कोच मध्ये राखीव आसने उपलब्ध आहेत. बसेसच्या प्रकारानुसार विविध सवलत धारकांना आसन क्रमांक देखील वेगवेगळे उपलब्ध आहेत. प्रवाशांनो लक्ष द्या, महामंडळाच्या विविध तिकीट सवलतधारी प्रवाशांच्या बसमधील सीट्स क्रमांक बदलण्याचा निर्णय अलीकडेच म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये राज्य मार्ग परिवहन महामंडळाने घेतलेला होता. आता दिव्यांगांना महामंडळाच्या साध्या बसेसमध्ये तीन, चार, पाच आणि सहा हे आसन क्रमांक राखीव असतील, तर विधिमंडळ सदस्यांना आता महामंडळाच्या साध्या बसेसमध्ये सात आणि आठ हे आसन क्रमांक राखीव असणार आहे. तसेच शिवाई, शिवशाही, निमाराम बसमध्ये देखील आता सात ते आठ क्रमांकाची आसने राखीव असणार आहे. तर स्लीपर कोच बसमध्ये विधिमंडळ सदस्यांना दोन व तीन क्रमांकाची आसने राखीव असणार आहे. ज्येष्ठ नागरिकांना आता महामंडळाच्या साध्या बसेसमध्ये अकरा व बारा क्रमांकाची आसने राखीव असतील. तसेच शिवशाही, शिवाई, निमाराम बसगाड्यांमध्ये देखील अकरा व बारा क्रमांकाची आसन राखीव असतील. तर शयनयान स्लीपर कोच बसमध्ये ज्येष्ठ नागरिकांना आता सहा नंबरची सीट राखीव राहील. दुसरे महत्वाचे म्हणजे महिलांना आता साध्या बसेसमध्ये एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, एकोणतीस, तीस ही आसने राखीव असणार आहेत. तर शिवशाही, शिवाई, निमाराम बसमध्ये देखील महिलांना हीच आसने राखीव असतील. शयनयान म्हणजे स्लीपर कोच बसमध्ये महिलांना चार व पाच क्रमांकाची सीट्स राखीव असतील. पत्रकारांसाठी साध्या बसेसमध्ये सत्तावीस व अठ्ठावीस क्रमांकाची सीट राखीव असेल. त्याशिवाय निमाराम, शिवाई, शिवशाही बसमध्ये देखील सत्तावीस अठ्ठावीस क्रमांकाची आसने पत्रकारांसाठी राखीव असतील. आता स्वातंत्र्य सैनिकांसाठी महामंडळाच्या साध्या बसेसमध्ये तेरा व चौदा क्रमांकाची सीट राखीव असेल. तसेच एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांसाठी साध्या बसेसमध्ये एकतीस आणि बत्तीस क्रमांकाचे आसन राखीव असेल. दुसऱ्या म्हणजे इतर कोणत्याही बसगाड्यांमध्ये एस टी कर्मचाऱ्यांसाठी आसन राखीव राहणार नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.